होय, मीच गोळीबार केला, मला पश्चाताप नाही, आमदार गणपत गायकवाड यांची कबुली. नेमकं काय घडलं? भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदेगटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात उल्हासनगरमधील पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या राड्यामुळे खळबळ उडाली आहे. शिवीगाळ आणि वादावादीचं पर्यवसान गोळीबारात झालं असून या दरम्यान गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि त्यांच्यासोबत असलेल्या राहुल पाटील याच्यावर गोळ्या झाडल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान आमदार गणपत गायकवाड यांनी आपणच गोळीबार केल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना कबूल केले असून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. उल्हासनगरातील हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जगताप यांच्या केबिनमध्येच ही घटना घडली आहे. दरम्यान या गोळीबारानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना गणपत गायकवाड यांनी सांगितले की पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की करण्यात आली. या लोकांनी माझ्या जागेवर जबरदस्तीने कब्जा केला होता. या सर्व गोष्टीचा मनस्ताप झाला असून मी गोळीबार केला. मला केलेल्या कृत्याचा काही पश्चाताप नाही. माझ्या मुलांना पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांसमोर मारहाण होत होती, त्यामुळे माझ्यासमोर पर्याय नव्हता. पोलिसांनी हिंमत करून मला अडवले, मात्र त्यांना जीवे मारण्याचा माझा हेतू नव्हता. पण पोलिसांसमोर माझ्यावर जर कोणी हल्ला करत असेल तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी असं करणं गरजेचं होतं, असं गणपत गायकवाड यांनी सांगितलं. तसेच गायकवाड यांनी शिंदेगटाचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही गंभीर आरोप केले. ते म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी असेच गुन्हेगार राज्यभरात पाळून ठेवले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचं काम करत आहेत. ते मुख्यमंत्री असले तर राज्यात केवळ गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदे यांनी आज गुन्हेगार बनवलं आहे, असा आरोपही त्यांनी केला. तसेच मी मला होत असलेल्या त्रासाबाबत भाजपमधील वरिष्ठांना कल्पना दिली होती. ही लोकं माझा वारंवार अपमान करतात. मी केलेल्या कामाच्या ठिकाणी श्रीकांत शिंदेच्या नावाचा फलक लावला जातो, असेही आमदार गायकवाड म्हणाले. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जगताप यांच्या केबिनमध्ये द्वारली गाव येथील जमिनीवरून वाद होऊन कल्याण शिवसेना शहर प्रमुख शिंदे गट महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर गोळीबार झाला. दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना सुरुवातीला स्थानिक रुग्णालय व नंतर ठाणे येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. आमदार गणपत गायकवाड यांच्या सुरक्षा रक्षकाने गोळीबार केल्याचे बोलले जात असून गायकवाड व सुरक्षा रक्षक यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.